आहे सर्वांचं. तर आज आपण मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी कोथिंबीरची वडी बनवणार आहोत. कोथिंबीर वडी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात बघा. मी आज झटपट आणि पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी इथे मी मोठी एक जुडी कोथिंबीरची अशी निवडून घेतली आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं आहे. साधारण 15 मिनिटापूर्वी मी ही कोथिंबीर मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवली होती. ह्याने म्हणजे अशी छान कोथिंबीर धुतल्या जाते, स्वच्छ होते. तर अर्धा तास एक तासही पाण्यामध्ये ठेवू शकता. आता हे पाणी आपण निथळून घेणार आहोत. पूर्ण पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हे कोथिंबीर चाळणीवर देखील थोड्या वेळासाठी ठेवू शकता, म्हणजे पूर्ण पाणी यामधलं निघून जाईल. आता ही धुतलेली कोथिंबीर मी लगेचच बारीक चिरून घेणार आहे. जेवढी होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. आणि ही कोथिंबीर थोडीशी कवळी होती तर मी थोडे असे देठसुद्धा घेतलेले आहे, याच्या काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. याने कोथिंबीर वडीची खूप छान चव येते आणि खायलासुद्धा मस्त लागते बघा. फक्त बारीक चिरून घ्यायची आहे. तर ही सर्व कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे आणि साधारण ही 2 वाटी एवढी कोथिंबीर आहे. तर आता मी एक हे वाटण बनवून घेते. इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकते मिक्सरच्या जारमध्ये. एक आल्याचा तुकडा टाकायचा, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे 2-4. तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. यामध्ये जिरंसुद्धा टाकायचं आहे. एक मोठा चम्मच एवढं जिरं टाकायचं आणि याचं पाणी न टाकता जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे भरड तयार करून घ्यायची. तर हे बघा, हे वाटण आपण तयार करून घेतलं आहे. आता हा चिरलेला जो कोथिंबीर आहे तो या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ मळायला आपल्याला सोपं जाईल. तुम्ही परातीमध्ये सुद्धा हे पीठ मळू शकता. आता ही सर्व बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि यामध्ये आपण हे जे वाटलेलं वाटण आहे ते टाकून घेणार आहोत.
आता खूप सारी कोथिंबीर आलेली आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही नक्कीच अशी कोथिंबीर वडी बनवून खाऊ शकता. नंतर कसं कोथिंबीर थोडी महागसुद्धा होते, तर आता जरा घ्यायला पण आपल्याला सोपं जाते, जरा स्वस्त आहे कोथिंबीर, म्हणून नक्कीच एक जोडी आणायची आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर वडी बनवायची. झटपट होते, तेलामध्ये फुटण्याची भीती नाही राहत आपल्याला किंवा खूप अशी तेलकटसुद्धा होत नाही अशा पद्धतीने केली तर. तर आता इथे काही सुके मसाले मी टाकून घेते. लाल तिखट अर्धा चम्मच, पाव चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच धनेपूड टाकले आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठसुद्धा टाकलं आहे मी. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही म्हणजे आता मी बेसन तर टाकणारच आहे, पण तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही फक्त बेसन पिठाचीसुद्धा वडी बनवू शकता. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे थोडीशी कुरकुरीत व्हायला मदत होते. आता इथे अर्धा चम्मच ओवा टाकलेला आहे. जिरा आपण वाटणामध्ये घेतलंच होतं. आता 2 मोठे चम्मच एवढे पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. दिसायला सुंदर दिसतात आणि खायलासुद्धा चांगले लागतात. तर 2 मोठे चम्मच एवढे पांढरे तीळ टाकून घेतले. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हाताने छान असं एकजीव करायचं आहे, म्हणजे या कोथिंबीरला पाणी सुटेल आणि छान हा मसाला जो आपण टाकलेला आहे तो व्यवस्थित मिक्स होईल, एकजीव करता येईल आपल्याला. तर मस्तपैकी असं आहे सर्व जिन्नस जे आहेत ते एकजीव करून घ्यायचे. थोडासा हिंगसुद्धा टाकू शकता तुम्ही, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी काय टाकला नाही, पण नक्कीच टाका असेल तर. आता जेवढं मावेल तेवढं बेसन पीठ टाकून गोळा तयार करून घ्यायचा याचा. आणि बेसन पीठ पण टाकता वेळेस काय करायचं, थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम नाही टाकायचं. तर छान असं हे मी हातानेच एकजीव करून घेते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ह्याचा गोळा तयार करता येईल. बेसन पीठ किती लागलं आहे मी हे पुढे सांगणारच आहे बघा. आणि इथे आपल्याला पाण्याची गरज नाही पडणार, कारण आपण कोथिंबीर धुवून घेतली होती, तर त्या कोथिंबीरलाच पाणी सुटलं होतं, त्यामुळे पाण्याची गरज पडणार नाही. पण वाटलंच तर थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर आता याचा मस्त गोळा तयार करून घेते. जास्त घट्ट नाही किंवा खूप असा पातळसुद्धा गोळा तयार करायचा नाही आपल्याला. तर इथे मी साधारण 2 वाट्या एवढं बेसन पीठ घेतलं आहे.
आता हा गोळा तयार झाला आहे म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. कोणी कोणी काय करते, मळता वेळेसच तेल टाकते, तसं न करता पीठ मळून झाल्याच्या नंतरच तेल लावायचं आहे, म्हणजे वडी अजिबात तेलकट होणार नाही बघा. आता यामधला अर्धा गोळा काढून घेते, याचा रोल बनवते. तर लंब गोल असा रोल तयार करायचा आहे. आणि या प्लेटमध्ये जे आपण पांढरे तीळ ठेवले होते थोडेसे बाजूला, त्यावरती हा रोल फिरवून घ्यायचा, म्हणजे वरूनसुद्धा तीळ लागल्या जातात या रोलला. तर हा रोल पण खूप मोठा नाही बनवायचा, हा शिजून थोडासा फुगतो. तर छोटासा असा हा रोल तयार करून घेणार आहोत आपण. आणि ही जी चाळणी आहे स्टीलची, त्याला तेल लावून घेते, म्हणजे हे रोल याला चिटकणार नाहीत. लगेचच हा रोल या चाळणीमध्ये ठेवायचा आहे. दुसरासुद्धा अशाच पद्धतीने आपण रोल बनवून घेणार आहोत. संपूर्ण हे तीळ लावून घेणार आहोत. आता हा रोल पण चाळणीमध्ये ठेवायचा आहे आणि थोड्याशा अंतरावर ठेवा, कारण हा शिजून मोठा होतो, त्यामुळे थोडीशी जागा मोकळी राहिली पाहिजे. आता इथे कढईमध्ये पाणी टाकलं आहे, त्यावर स्टँड ठेवलं आणि ही चाळणी ठेवून द्यायची. वरून झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटात हे रोल मस्त वाफून तयार होतात. 1-2 मिनटं कमी जास्त लागू शकतात. तर आपण चेक करायचं रोल शिजले की नाही, कारण आपण फ्राय करणारच आहोत, त्यामुळे 1-2 मिनटाचा वेळ कमी जास्त होऊ शकतो. आता 10 ते 12 मिनटं झाली आहेत, आपण बघून घेऊ. छान असे हे रोल फुलले आहेत. सुरीने सुद्धा चेक करायचं आहे शिजले की नाही ते.
तर हे मस्त शिजले आहेत. आता हे मी थंड करून घेतले आहे बघा, 5 ते 7 मिनिटासाठी थंड करून घेतले आहे आणि नंतरच ह्याचे जे वड्या आहेत त्या कट करायच्या आहे. गरम असताना अजिबात कट करायचं नाही, नाहीतर त्या तुटतात, अजिबात आकार येत नाही वडीला. तर अगदी थंड झाल्याच्या नंतर छान आपल्याला हव्या तशा वड्या कट करून घ्यायच्या आहे. तर संपूर्ण वड्या ज्या आहेत त्या कट करून घेते मी. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व ज्या वड्या आहेत त्या आपण कट करून घेतल्या आहे. खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, अर्ध्या इंचाच्या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. लगेचच मी तेल गरम करायला ठेवलं होतं आधीच. आपण ह्या वड्या फ्राय करून घेणार आहोत. मस्त कुरकुरीत आणि खमंग होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत ह्या वड्या. तर ह्या बाकीच्यासुद्धा मी वड्या सर्व अशा तळून घेतल्या आहे. मस्त खमंग असा सुगंध येत आहे वड्याचा आणि खूप कुरकुरीत झाल्या आहेत, अजिबात तेलकट झाल्या नाहीत. तर तुम्हाला नक्की आवडल्या असतील, मला कमेंट करून सांगा वड्या कशा झाल्या ते. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.